महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे, म्हणूनच बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ladki bahin yojana केव्हाही बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचे महत्त्वाचं विधान आलेलं आहे. राज्यातील ladki bahin yojana नेहमी चर्चेतच असते. विधानसभा निवडणुकांपूर्वी ही योजना सुरू करण्यात आली. निवडणुकीनंतर योजना बंद केली जाईल असे विरोधकांकडून म्हटले जात होते. तर बहिणींनो, आता तुम्ही सतराव्या हप्त्याची वाट पाहत असाल, म्हणजेच तुमचा नोव्हेंबर महिना संपायला काहीच दिवस बाकी आहे. अजून तुमचा जी आर सुद्धा आलेला नाही. मग हे पैसे कधीपर्यंत भेटू शकता याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. त्याच्या आधी आपण पाहणार आहोत प्रसार माध्यमांवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी. वस्तुस्थितीला धरून प्राथमिक छाननीमध्ये बावन्न लाख लाभार्थी महिला अपात्र असलेल्या बातम्या निराधार आहे. या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व योजनेत पात्र लाभार्थी महिलांनाच नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी ही योजनेत केवायसीची प्रक्रिया अजूनही सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर केवायसीची मुदतवाढ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. सर्व लाभार्थी महिलांनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा. विधानसभा निवडणूक होऊन एक वर्ष झाले. रोजच्या मुद्द्यांवर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेवर महत्त्वपूर्ण विधान केलेलं आहे. ही योजना केव्हाही बंद होणार नाही हे थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगून टाकलेले आहे. तरीही ही योजना बंद होणार नाही असे सांगून त्यांनी करोडो लाडक्या बहिणींना दिलासा दिलेला आहे. तर बघा, आता तुमचा डिसेंबरमध्ये पैसे मिळणार का, म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबरमध्ये मिळणार का? नोव्हेंबरचा हप्ता लांबणीवर गेल्यानंतर तो पुढच्या महिन्यामध्ये दिला जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच डिसेंबर महिन्यात नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर पैसे दिले जाण्याची शक्यता आहे. जर डिसेंबर महिन्यात पैसे दिले तर दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्याआधी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना केवायसी करणे गरजेचं आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी करायची आहे बहिणींनो. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नोव्हेंबर महिना संपायला अवघे पाच दिवस आहे.
या महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. मात्र राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जोरात असून आचारसंहिता लागू झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे अनुदान एकत्रितपणे जमा करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये एकदमच तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे देण्याचा विचार होऊ शकतो. तर बघा, दोन आणि तीन डिसेंबर रोजी मतदान आहे. त्यानंतर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा लाभ जो आहे तो दिला जाऊ शकतो. पण नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रित पैसे देण्याचा विचार जर केला तर तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकता. म्हणूनच बहिणींनो, केवायसीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.